आपल्यासोबत प्रेक्षक, महिला मंडळ आणि आपले काका पण आहेत, आजोबा जे आलेले आहेत, त्यांना विचारूया का रायबा ईमानदार हा कसा वाटला? काय सांगाल तुम्ही चित्रपट?
एक नंबर, आणि कौतुकानं आनंद अश्रू आले मला.
अच्छा. काय म्हणता तुम्ही, जो प्रवास दाखवला एका कार्यकर्त्याचा, एका नेत्याचा?
नाही, नाही, 100% खरा आहे. मी त्याच्यात कोणती बी तक्रार नाही आपली. एक नंबर, मनासारखा आमच्या आयुष्यात न बघलेला पिक्चर मी पाहिला. पिक्चर खूप पाहिले, पण असं मी एकदाही रडलो नाही कोण्या पिक्चरमध्ये. इतकंच म्हणायचं आहे.
सचिन दादांनी खूप छान निर्मिती केलेली आहे. त्यात जो अप्रतिम असा जीव टाकलेला आहे नामवंत कलाकारांनी, खूप छान सुंदर असा चित्रपट आहे आणि हे बघत आलेलो आहे, खूप सुंदर, अप्रतिम.
सचिन दादांनी इतका छान पिक्चर बनवला का ईमानदार, ईमानदार म्हणजे काय असते.
रायबा पिक्चर खूप खूपच छान. सचिन घोडे दादा जे आहे आमच्यासाठी खूपच म्हणजे याचे आहे आणि त्यांनी जो पिक्चर काढला इतका सुंदर काढला की जेव्हा जेव्हा जो पिक्चर एंड झाला आणि त्यांना जेव्हा तिकीट नाही मिळाली ते मला सहसा खूप रड आला त्या पिक्चरमध्ये. खूपच छान पिक्चर काढला.
खरंच, खरोखर खूपच छान आहे. सचिन दादाने खूप सुंदर पिक्चर काढला आणि रायबा इमानदार म्हणजे इमानदाराची खरंच इमानदार राहते आणि त्याला शेवट हाच सजा भोगावं लागते असं वाटते म्हणलं.
पहिली गोष्ट तर सचिन दादाला धन्यवाद, कारण हा जो पिक्चर निघाला ना, इतका सुंदर निघालेला पिक्चर काढल्यावर इतकं छान वाटत आहे, असं वाटतं की डबल येऊन पाहावं तो पिक्चर. हेच बोलते.
उत्कृष्ट आणि छान चित्रपट आहे. खरं राजकारण या चित्रपटातून आपल्याला दिसून आलेलं आहे.
सुंदर छान चित्रपट होता. ग्रामीण भागाचा अतिशय सुरेख वर्णन केलेलं आहे. दिसलं सगळं, वाटलं की गावातच आपण पोहोचलेलो आहोत. खूप छान चित्रपट होता.
सगळ्यांचं घ्या एकदा, सगळ्यांचं आमच्या. रायबा इनामदार, खूप छान, खूप खूप शुभेच्छा सचिन दादा तुम्हाला.
खूप छान, अप्रतिम पिक्चर.
काय सांगाल आणखी, चित्रपट पाहताना काय जाणवलं तुम्हाला?
हा?
चित्रपट पाहताना काय जाणवलं?
एक म्हणजे आता नेत्याला किती म्हणजे संघर्ष करायला लागते ते सांगितलंय, म्हणजे खूप छान, अप्रतिम पिक्चर.
आपल्या नागपूरमध्ये जो प्रकाशित झालेला आहे, याचं चित्रदर्शन, चित्र पण इथूनच, नागपूरमधूनच केलेलं आहे. खेड्यागावातून एक म्हणजे जे चित्रपट प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. आता नागपूरकरांना ह्या चित्रपटापासून प्रोत्साहन मिळेल, कुठे जाण्याची गरज पडणार नाही. कमी पैशामध्ये छान, म्हणजे इथे चित्रीकरणासाठी आपलं नागपूर म्हणजे एक प्रसिद्ध होणार आहे ह्या चित्रपटातून. आणि सचिन दादांनी खूप चांगलं प्रदर्शन केलेलं आहे. त्यांनी चांगला चित्रपट, त्यांना यशस्वी मिळालं आहे या चित्रपटातून. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
बोलू मी? हां, काय सांगू? हां, रायबा हा चित्रपट खरंच छान आहे. त्याच्यात हा असा उद्देश आहे की कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो, त्याला म्हणजे पुढे येण्यासाठी खूप संघर्ष घ्यावा लागतो, एवढंच.
कसा वाटला तुम्हाला रायबा इनामदार?
एकदम खूप सुंदर, सुंदर म्हणजे सुंदरच खूप म्हणताना काही हरकत नाही आहे.
आणखी काय सांगा?
काही सांगायचं हेच नाही माझं.
मला खूप आवडला पिक्चर. माझ्या बहिणीचा पिक्चर आहे आणि मी पाहायला हैदराबादवरून आली आज. आणि मी काय सांगू, she is very hardworking आणि आज तिला त्याचं फळ मिळालं. मला पिक्चर बघताना रडायला येत होतं ॲक्च्युली तिला स्क्रीनवर बघून, पण खूप छान पिक्चर आणि खूप छान स्टोरी आहे. तिची ॲक्टिंग पण खूप छान आहे. I am proud of her.
Super movie, super direction, super story, super acting, very well.
खूप छान पिक्चर, खूपच सुंदर पिक्चर. अक्षरशः रडायला आलं. जी रियालिटी आहे ती सगळं दाखवलं त्यामध्ये.
खूपच चांगली पिक्चर आहे आणि मला आवडली आहे.
हम हमेशा हिंदी पिक्चर देखते हैं, इस बार नई पिक्चर देखने में मिली मराठी. और हम मराठी लोग हैं लेकिन हिंदी पिक्चर ज़्यादा देखते हैं हम लोग, कभी मराठी भी पिक्चर देखना चाहिए. और ये माध्यम अच्छा है कि रायबा ईमानदार पिक्चर में रियलिटी दिखाया गया है, तो मेरा ख्वाहिश है कि सभी आप रायबा ईमानदार पिक्चर देखें.
सांग बडी मम्मीचा पिक्चर.
पिक्चर बहुत अच्छा था.
तुला कसं वाटलं ते?
बडी मम्मीचा पिक्चर कसा वाटला?
चांगला वाटला. बहुत अच्छा था.
काय सांगा?
पिक्चर खरंच खूप चांगला होता. पिक्चरमध्ये सगळ्यांनी ॲक्टिंग पण चांगली केली. या पिक्चरच्या मागे मेहनत पण खूप घेतल्या गेली. आणखी ॲक्टिंगच नाही तर पिक्चरची स्टोरी पण छान होती, रिलेटेबल होती सोशल लाईफशी, एका कार्यकर्तेशी. आणि मला असं वाटतं की ही मूवी सगळ्यांनीच बघायला पाहिजे. Thank you.